शेतजमिनीच्या वादातून डोक्यावर व पायावर कुऱ्हाडीने केला वार, पत्नीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू. चिखली तालुक्यातील आमखेडा येथील संगीता भीमराव गवई यांची आमखेड शिवारातील गट क्रमांक 50 मधील क्षेत्र 0 हेक्टर 41 आर्क एवढी शेतजमीन पती भीमराव कचरू गवई यांनी त्यांचे वडील नामे कचरू झाडूजी गवई यांनी बक्षीस पत्राद्वारे मिळवली होती. या कुटुंबाचा उदरनिर्वाह या शेतीवर असून गैरअर्जदार रमेश किसन माळोदे यांच्याकडून भीमराव कचरू गवई यांना वारंवार व्याजाने पैसे देऊन पैसे परत करत असे. मात्र घरकुलाच्या बांधकामकरिता 1,50,000 रुपयांची मागणी केली असता सदरची रक्कम घेण्याकरिता माळोदे यांनी दिनांक 26 एप्रिल 2022 रोजी तहसील ऑफिसमध्ये बोलविले. सदरची रक्कम स्वीकारण्याकरिता भीमराव गवई गेले असता त्यांना दारू पाजून व्याजाचे पैसे परत करण्याची गॅरंटी म्हणून अर्जदाराच्या नावाने असलेली आमखेड, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील गट क्रमांक 50 मधील 0 हेक्टर 41 आर शेतजमीन लिहून देण्याबाबत सांगितले व असे म्हटले, सदरचे शेत माझ्याच ताब्यात राहील व जेव्हा पैसे परत करशील तेव्हा सदरचे खरेदी खत पलटून देईल व सदरचे व्याज घेतलेले पैसे परत करण्याकरिता 11 महिन्याची मुदत दिली असल्याचे देखील निवेदनात नमूद करण्यात आले आहे. त्यानंतर भीमराव गवई यांना दारू पाजून वरील शेतजमीन सविता रमेश माळोदे यांच्या नावे करून घेतली व गवई यांना 64,000 रुपये बांधकामासाठी लोखंड सिमेंट घेऊन दिले. त्यानंतर सदरची रक्कम व व्याज परत करण्याकरिता गैरअर्जदार यांच्याकडे गेले असता गैरअर्जदार यांनी सदरची खरेदी खत गवई यांच्या नावे करून देण्यास नकार दिला. त्यामुळे गैरअर्जदार यांच्याकडून गवई यांची फसवणूक झाल्याचे लक्षात आले असता सदरचे खरेदी खत अनधिकृत व नशापाण्यामध्ये नोंदविल्या गेल्याबाबत जिल्हा निबंधक सहकारी व जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था बुलढाणा यांच्याकडे रमेश किसन माळोदे यांच्या विरोधात 15 मार्च 2023 रोजी तक्रार दिली असून सदरचे प्रकरण आजपर्यंत प्रलंबित आहे. सदरचा व्यवहार हा नगदी चेकद्वारा अथवा ऑनलाईन सुद्धा करण्यात आलेला नाही. सदरचा व्यवहार हा निव्वळ व्याजाच्या पैशाने देवाणघेवाण करून झालेला असल्याचे सांगितले. त्यामुळे गैरअर्जदार यांनी गवई यांची फसवणूक करून सदरची शेतजमीन बळकवली असल्याचा आरोप केला आहे. दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी सदर जमीन परत मिळावी याकरिता उपोषणास बसणार होते, परंतु रमेश किसन माळोदे व त्यांचे जयदेव अश्रू वाघ, सुनील जयदेव वाघ, दिगंबर जयदेव वाघ, निलेश जयदेव वाघ यांनी मिळून दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी अंबाशी फाटा येथे उपोषणकर्त्या महिलेचे पती भीमराव कचरू गवई यांना कुऱ्हाडीने मारहाण करून डोक्यात व पायावर मोठी दुखापत झाली असून त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालय येथे अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू असल्याचे देखील निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याची विचारपूस करण्याकरिता पोलीस स्टेशन येथे गेले असता त्या तक्रारीत तीन व्यक्तींची नावे घेतली आहेत, परंतु त्यांना आणखी दोन व्यक्तींची नावे वगळली असल्याचे देखील निवेदनात म्हटले आहे. तसेच सदर FIRमध्ये फक्त साधे गुन्हे दाखल करण्यात आले असून गुन्हेगारांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत व डोक्यात कुऱ्हाड मारून गंभीर जखमी केले असून त्यांच्यावर 307 सारखा गंभीर गुन्ह्याची नोंद करण्यात यावी याकरिता संगीता भीमराव गवई यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
संगीता भीमराव गवई, राहणार आमखेड. माझ्या मिसेस नाव भीमराव कचरू गवई.
बरोबर.
आमच्या शेतीचे वाद रमेश किसन मावते सोबत चालू आहे. कोर्टानं केस चालू आहे. यांनी माझ्या नवऱ्याला धमकी दिली, मी तुला कुऱ्हाडीने मारून तोडून टाकीन, तू उपोषणाला बसून. तर 16 डिसेंबर या रात्री 11:30 वाजता माझ्या नवऱ्याला कुऱ्हाडीनं डोक्यात कुऱ्हाड टाकली, हातपायावर कुऱ्हाड मारली, टाचे पडले डोक्यात आणि त्यांना खूप वेळा कुऱ्हाडीनं तोडलं पायाला.
आता कुठे येते?
सरकारी हॉस्पिटलमध्ये दवाखान्यात ॲडमिट आहे, 6 वार्डमध्ये आहे. खूप सिरियस आहे.
आता काय मागणी तुमची?
माझी मागणी आहे 307 याच्यावर कलम लावावा, ॲट्रॉसिटीज करावा, ही माझी मागणी आहे. त्याला कडी कडी सजा झाली पाहिजे.
सर, आमची शेतीचा वाद कोर्टामध्ये चालू आहे. माझ्याकडे इष्ट असताना मी 18 तारखेला उपोषणाला बसणार होतो. तो उपोषणाला बसणार होतो तर त्यावेळेस माझे रमेश माळोदे आणि त्यांचे सहकारी आणि सुनील वाघ, दिगंबर वाघ आणि जयदेव अश्रू वाघ आणि निलेश जयदेव वाघ यांनी माझ्या कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला केला आणि माझे दोन्ही पाय फ्रॅक्चर झालेले आणि माझ्या डोक्यामध्ये.